जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 23 सप्टेंबर 2025 रोजी साधारण 9 ते 10 हजार क्रेटची आवक झाली. बाजारभाव साऊ या व्हरायटीला 350, 400, 450पर्यंत भाव मिळाला. प्रामुख्याने नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पावसाचा फटका अधिक प्रमाणामध्ये बसला, आवक त्यामुळं कमी झालेली आहे. सध्या टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत. साऊ, मेघदूत 108 या व्हरायटीला बाजारभाव थोडा बरा मिळतो. प्रामुख्याने साऊ या व्हरायटीला 300, 350, 375, 400, अगदी 450पर्यंत बाजारभाव मिळाला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 23 सप्टेंबर 2025 रोजी साऊ या व्हरायटीला 450पर्यंतचा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर आर्यमान आणि 108, मेघदूत या व्हरायटीला 200, 250, 275पर्यंतचा बाजारभाव मिळाला. जुन्नर तालुक्यातील ज्या जुन्या बागा आहेत, ज्या उलगत आलेल्या आहेत किंवा त्याचे शेवटचे तोडे आहेत, त्याला मात्र बाजारभाव कमी मिळताना पाहायला मिळतो. साधारण 100, 150, 175पर्यंतचा हा बाजारभाव मिळतोय. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 23 सप्टेंबर 2025 रोजी साधारण 9 ते 10 हजार क्रेटची आवक झाली असावी. पावसाचा फटका अधिक प्रमाणात बसतो. जुन्नर तालुक्यातील नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आजूबाजूच्या तालुक्यामधून टोमॅटो विक्रीला सध्या येताना दिसत आहेत. तालुक्यामधील माल कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी विक्रीला आलेला पाहायला मिळतोय. जुन्नर तालुक्यातील टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांच्या बागा बहुतांशी उलगलेल्या पाहायला मिळतात. आर्यमान व्हरायटी आता संपलेली आहे, शेवटचे तोडे होत आहेत, त्यामुळं माल गुणवत्ता चांगली नसल्यामुळे त्याचे बाजारभाव कमी आहेत. दूरवरनं जे शेतकरी येत आहेत, सध्या पावसाळी वातावरण आहे, वाहन सावकाश चालवा. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक जरी कमी झाली असली तरी बाजारभाव मात्र वाढत नसल्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना चिंता लागलेली आहे. ज्या शेतकऱ्यांची टोमॅटोच्या बागा नवीन सुरू झाल्या आहेत आणि त्यांना बाजारभाव कमी मिळतोय, त्यामुळे त्यांचं अर्थकारण जुळत नाही. महागडी खतं, महागडी औषधं वापरून जर टोमॅटोच्या बागा तयार करायच्या, टोमॅटो मार्केटला विक्रीला आणायची आणि बाजारभाव मिळत नसेल तर हा खर्च कसा भागवायचा, कुटुंब कसं चालवायचं, असा प्रश्न टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांपुढे आहे. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळेल याबाबतची काळजी घ्याल अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
माल पाहून होती बाजार 200 पर्यंत 350 पर्यंत.
अच्छा, माल देख के. मेघदूत,
मेघदूत चांगले मेघदूत गेले 300 350.
आर्यमान,
आर्यमान 250 300.
साऊ,
साऊ मॉलवाले घेतात ते चांगले आणि हलके साऊ 200 250 होते.
मॉलवाले काय भाव घेतात?
मॉलवाले घेतात 350 4.
हे पावसामुळे जरा खराब कार्यक्रम झाला. काही 62 42 नाही बाजारात अजून.
62 42. अथर्व आता संपलेली आहे.
अथर्व संपले. आता फक्त 108 आहे चालू, पण ती हिरव्याला चालती क्वालिटीला.
नवीन व्हरायटी आले त्या.
आम्ही हिरव्यातच घालतो माल सगळा मुंबई मार्केटला. आता लाल जे झाले ते आणतो गुड्डू शेटका इकडे.
काय नारायणगाव मार्केटला काय सूचना?
सूचना नाही, मार्केट एक नंबर आहे.
सो मार्केट एक नंबर आहे.
हा, मार्केटच एक नंबर आहे आपल्या तालुक्यातलं. त्याच्यामुळे हे बाहेरचे लोक जास्त येतात आपल्या मार्केटला.
आता बाहेरच्या शेतकऱ्यांनी येऊ नये का मग?
नाही नाही, आले पाहिजे त्यांनी पण, मग त्यांच्यामुळे तर मार्केट आपलं चालतंय जास्त.
अच्छा.
लोकलवर नाही चालणार मार्केट आपलं. बाहेरचे शेतकरी आल्यानंतरच आपलं मार्केट जास्त फॉर्मला येणार आहे. पूर्ण म्हणजे आपल्या देशातच चर्चा आहे नारायणगाव मार्केटची.
हो, नारायणगाव मार्केट मोठं सुप्रसिद्ध झालंय.
हो, आणि तुमची पण चर्चा भरपूर आहे आपल्या याच्या <laughs> ऑनलाईनला, आपल्या युट्यूबला.
चांगली का वाईट?
हो, नाही नाही, चांगली आहे. अहो चांगलीच आहे.
धन्यवाद.
हो, धन्यवाद धन्यवाद.
आवक कशामुळे घटली?
जे जुने माल होते ते संपलेले आहेत त्याच्यामुळं, आणि मध्यंतरी जरा पाऊस 4-5 दिवस चालला होता त्याच्यामुळं पण थोडंसं तोडण्या कमी झालेल्या आहेत. आज आवक पाहिलं तर एक 6, 7, 8 हजाराच्या आसपास आवक असेल आणि घेणारे व्यापारी इथं जास्त आहेत. म्हणजे ॲज कम्पेअर टू बाकीच्या मार्केटपेक्षा आवकेपेक्षा डिमांड जास्त राहिल्यामुळं आज मेघदूत आणि आर्यमानचे जे नवीन प्लॉट आहेत, नवीन आहेत, ते 350 ते 400 रुपये बाजार गेलेले आहेत आणि सरासरी 250, 300, 350 बाजार राहिलेत. आणि जी साऊ म्हणून व्हरायटी आहे तर ती 400पासून तर 500पर्यंत, नवीन माल 450 ते 500 आणि बाकी जे थोडंसं जुना माल आहे तो 400 450 रुपयापर्यंत त्याला बाजारभाव भेटलेला आहे.
बाजारभाव वाढतील?
बाजारभाव वाढतील, याच्या कमी तर नाही जाणार असा अंदाज वाटतोय, कारण जुने जे प्लॉट आहेत ते सर्व निघून गेलेले आहेत आणि आता जे काय आहे ते नवीनच आहेत सगळे.